न्यूज महाराष्ट्र आवाज मना मनांचा प्रतिनिधी जनसामान्यांचा नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज पार पडलाय यावेळी केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी पंतप्रधान मोदी समोर भाषण केले पाहुयात सर्वांना नमस्कार हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांवरती नितांत श्रद्धा असणारे आणि त्यांच्या राज्यकारभाराचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून ज्यांनी आपल्या देशाला जगामध्ये एक महाशक्ती म्हणून ओळख निर्माण करून दिली ते आपले सर्वांचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांचं महाराष्ट्राच्या पावनभूमीमध्ये आपण सगळेजण मोठ्या टाळ्याच्या गजरातमध्ये या ठिकाणी स्वागत करूया आज मोदीजींच्या शुभ नवी मुंबईच्या या आंतरराष्ट्रीय विमानतळाचं लोकार्पण होतं आहे त्यांच्याच हस्ते मुंबई मेट्रो लाईन तीनचे लोकार्पण होतं आहे मुंबई वन ॲपचे सुद्धा या ठिकाणी आज उद्घाटन होतं आहे शासकीय आय टी आय व तांत्रिक विद्यालयामध्ये रोजगार कार्यक्रमाचं सुद्धा अनावरण होतं आहे आणि अशा अनेक कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावरती उपस्थित आपल्या राज्या राज्याचे आदरणीय राज्यपाल आचार्य देवव्रतजी मोदीजींच्या विकसित भारताच्या संकल्पपूर्तीकरिता आणि विकसित विकसित महाराष्ट्रासाठी अहोरात्र कार्यरत असलेले आपल्या राज्याचे कार्यक्षम मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब केंद्रीय नागरी हवाई वाहतूक मंत्री श्री राम मोहन नायडूजी केंद्रीय राज्यमंत्री रामदासजी आठवले साहेब आदरणीय आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब अजितदादा पवार जपानचे भारतातील राजदूत मिस्टर ओनो केईजी श्री गौतमजी आदानी भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण आणि व्यासपीठावरती उपस्थित महाराष्ट्र राज्याचे सर्व मंत्री खासदार आमदार आणि आपण मोठ्या संख्येनं या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी उपस्थित असलेले सर्व नागरिक बंधू आणि भगिनीं देशाचे प्रधानमंत्री म्हणून मागील अकरा वर्षाच्या काळामध्ये मान्य मोदींच्या नेतृत्वामध्ये प्रत्येक क्षेत्रात न भूतो न भविष्य अशा प्रकारचा एक शाश्वत विकास सुरू झाला एक मोठी क्रांती देशामध्ये सुरू झाली आणि आज, आज आपण प्रत्येकजण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये ते अनुभवतो एका बाजूला देशाच्या सर्वसामान्य माणसाचा विचार केला गेला त्याच्या जीवनामध्ये त्याच्या कल्याणासाठी मोठ्या संख्येनं अनेक जनकल्याणी योजना मान्य मोदीजींच्या सरकारनं आणल्या आणि त्या माध्यमातनं आज देशातल्या पन्नास टक्क्यापेक्षा अधिक लोकसंख्या अशी आहे की ह्या कुठल्या ना कुठल्या तरी योजनेचा आज तो लाभार्थी आहे आणि म्हणून याचाच परिणाम आज आपल्या देशातील पंचवीस कोटीपेक्षा जास्त लोकसंख्या ही दारिद्र्य देशाच्या वरती आली आणि हे मला असं वाटतं की आपल्या सरकारचं मोठं यश आहे आणि म्हणून मला असं वाटतं या सगळ्याच्यावरती एका बाजूला हा विचार करत असताना दुसऱ्या बाजूला जागतिक स्तरावरती सुद्धा या देशाला चौथ्या अर्थव्यवस्थेवरती आणणं पुढच्या काळामध्ये आपण तिसऱ्या तिसऱ्या अर्थव्यवस्थेवरती येणार आहोत ही या मोदी सरकारची मला असं वाटतं आपल्याला उपलब्धी आहे मान्य मोदीजी नेहमी म्हणतात जिस काम का भूमिपूजन हम करते हैं उसका लोकार्पण बी हमी करेंगे आणि आजचा कार्यक्रम का हा त्याचाच भाग आहे दोन हजार अठरा साली या ठिकाणी मोदीजींच्या हस्ते भूमिपूजन झालं आणि आज मोदीजींच्या उपस्थितीमध्ये त्यांच्याच हस्ते या मोठ्या प्रकल्पाचं आपल्या नव्या मुंबईच्या या आंतरराष्ट्रीय विमानतळाचं आज लोकार्पण होत आहे आणि म्हणून दोन हजार सत्तेचाळीसच्या या विकसित भारताचा संकल्प पूर्ण करण्यासाठी सिव्हिल एव्हिएशन क्षेत्रामध्ये मध्ये सुद्धा मोठी क्रांती या देशामध्ये मान्य मोदीजींच्या नेतृत्वामध्ये झाली आणि याचाच परिणाम आज आपला देशांतर्गत विमानसेवेमध्ये जागतिक स्तरावरती आपल्या देशाचा तिसरा क्रमांक आता येतो आणि म्हणून या देशातल्या सर्वसामान्य माणसाला ही विमानसेवा परवडावी त्याच्या आवाग्यात यावी म्हणून मोदीजींनी हा विचार नेहमी केला आणि त्या माध्यमातनं आपण म्हणतो की ते म्हणायच्या हवाई चप्पल पेननेवाला हवाई सफर करेगा आणि याच्यातूनच या संकल्पनेतनं उडे देश का आम नागरिक ही भावना लक्षात घेता आज उडान योजना सुरू झाली आणि या उडान योजनेच्या माध्यमातून देशातील नव्याण्णव विमानतळावरती जवळपास सहाशे सदोतीस हवाई मार्ग सुरू झाले आणि मागच्या नऊ वर्षात जवळपास दीड कोटीपेक्षा अधिक लोकांनी या विमानसेवेचा प्रवास केला भविष्यात सुद्धा एकशे नवीन डेस्टिनेशन होत आहेत आणि त्या माध्यमातून पुढच्या दहा वर्षात साडेचार कोटी अधिक लोक ही या विमानसेवेनी या योजनेच्या माध्यमातून प्रवास करतील बघा मागच्या दहा वर्षात केवळ मागच्या दहा वर्षात अडतीस कोटी लोकांनी या विमानसेवेच्या भारतातल्या प्रवाशांनी आज फायदा घेतला आणि म्हणून अगोदर लोक एस टी मागायचे रेल्वे मागायचे पण मोदीजींच्या नेतृत्वातील भारत बदलला हा नया भारत आहे आता लोक सेवा मागत आहेत हे खरं तर मला असं वाटतं याच्यातला बदल आहे आणि आपल्या राज्याचं सरकार सुद्धा याच्यामध्ये मागे नाही आज महाराष्ट्र राज्य असं आहे की देशातील सर्वाधिक जास्त विमानतळ ही जर आज कार्यान्वित असतील तिथे आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत आणि त्याच्यामध्ये आज एक नव्या विमानतळाचा समावेश झाला आपल्या राज्यातलं मान्य देवेंदींच्या नेतृत्वाखालचं सरकार हे दिवसेंदिवस आपण पाहतो की विकासाच्या दृष्टीनं वेगानं वाटचाल करतंय आणि या डबल इंजिनचं सरकार राज्यामध्ये आपण पाहिलं समृद्धी महामार्ग असेल अटल सेतू असेल कोस्टल रोड असेल मिसिंग लिंक असेल राज्यामध्ये मेट्रोचा विस्तार असेल ह्या सगळ्या कामांमध्ये आपण पाहतो की हे प्रकल्प पूर्ण होत आले आणि आज त्यातनं एक भर अजून पडली आणि मोदीजींच्या शुभा या मोठ्या प्रकल्पांचं आज उद्घाटन होतंय लोकार्पण होतंय आणि मला असं वाटतं की याच्या या विकसित राष्ट्राच्या दृष्टीनं विकसित महाराष्ट्राच्या दृष्टीने अजून एक पाऊल पुढे पडलं मी पुन्हा एकदा व्यासपीठावरच्या सर्व मान्यवरांचं स्वागत करतो आणि मी फिर एक बार छत्रपती शिवाजी महाराज की इस पावन भूमी मे माननीय मोदीजी का हृदय स्वागत करता हूं अभिनंदन करता हूं आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकनेता न्यूज महाराष्ट्र चॅनलला YouTube वर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा